नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला मुगाच्या डाळीची पेज म्हणजे मुगाचं कढण करून दाखवणार आहे. त्याआधी मी मुगाची एक वाटी मुगाची डाळ घेतली आहे, गूळ, ओलं खोबरं, दूध आणि वेलची, बस एवढं साहित्य घेतले आणि थोडंसं किंचितसं मीठ घालणार आहे मी यात. ते हे ना पहिलं भाजून घेते. चण्याची मुगाची डाळ आहे ना, ही पहिले भाजून घ्यायची. हे बघा, भाजून घ्यायची. बारीक गॅस करायचा, मीडियम म्हणजे मंद गॅसवर, आणि चांगली भाजून घ्यायची व्यवस्थित. हे बघा, हे बघा, ही शॉर्टकटमध्ये करणार. मुगाची पेज, डाळीची पेज करतात ना, म्हणजे मुगाचं कढण, ते मूग भाजून जात्यावर भरड भरडतात, पण मी तुम्हाला हे शॉर्टकटमध्ये दाखवणार आहे. हे बघा, ते मी चांगली डाळ भाजून घेते. डाळ भाजून झाली, गॅस बंद करते. ही डाळ ना काढून घेते. हे बघा, काढून घेते. चांगली लाल करायची डाळ, करपवायची नाही डाळ अजिबात, चांगली भाजली पाहिजे, मग त्याला चव चांगली येते पेजेला. बघा, मी आता हे ना स्वच्छ पाण्याने धुवून घेते. हे बघा, दोन दोनदा दोनदा ते तीन वेळा, दोन ते तीन वेळा धुवून घ्यायची चांगली. हे बघा, मी धुवून घेते व्यवस्थित. हे बघा, धुवून घेतली आणि डाळीच्या चार पट पाणी ठेवायचं आणि चांगली आधी शिजायला द्या, आधी काहीच घालायचं नाही तर त्याला ना शिजायला द्यायची. आणि शिजायला ठेवल्यावर ना गॅस फास्ट करायचा आणि आधी हलवत राहायची, नाही तर खाली जाऊन चिपकते टोकाला आणि करप करपते मग ते डाळ. म्हणून आधी हे करायचं, गॅस फास्ट करायचा आणि हलवत राहायचं त्या डाळीला, चिपकायला नाही द्यायची. जोपर्यंत पाणी गरम होत नाही ना, पण थंड पाण्यात टाकली आहे ना, मग लगेच खाली जाऊन चिपकणार ती डाळ. आणि आता शिजायला द्यायची.
हे बघा, हे शिजायला देते. अजून त्याला उकळी नाही आली, अजून त्याला ढवळायला पाहिजे चांगलं. उकळी यायला लागली ना मग थांबायचं, थोडा वेळ ढवळून थांबायचं. चांगली डाळ शिजल्यानंतर गूळ वगैरे सगळं घालायचं. हे बघा, आता इथे कड येतोय, म्हणजे शिजायला सुरुवात होते. पाणी गरम झालं, आता मी गॅस बारीक करते आणि त्यांना शिजायला देते. आता खाली चिपकणार नाही, मध्ये मध्ये फक्त चेक करायची आणि ढवळत राहायचं. हे बघा, हे शिजायला देते आणि डायरेक्ट आता शिजल्यावर तुम्हाला दाखवते. आता काय डाळ शिजल्या शिजल्यावर दाखवते. हे बघा, डाळ शिजली आहे चांगली. मी याच्यात ना थोडंसं मीठ टाकते आणि गूळ टाकते. हे बघा, डाळीतलं पाणी आटलंय, हे गूळ टाकणार आणि आता हे शिजवून घेते. चांगलं आधी ढवळायचं आणि शिजायला द्यायचं. गूळ घातल्यानंतर थोडं हलवायचं ना, आता गूळ खाली जाऊन ना करपू शकतो. हलवून घ्यायचं. हे बघा, हे ओलं खोबरं घालते, म्हणजे ओल्या खोबऱ्याचा पण त्याच रस निघाला पाहिजे. हे बघा, आता शिजायला देते. हे बघा, पेज शिजली आहे, तर मी वेलची घालते. वेलची घातली आणि चांगली ढवळून घेतली. हे बघा, आणि आणि ह्या टेपला आता दूध टाकते. दूध ढवळलं, दूध टाकलं. हे बघा, दूध टाकलंय ना, आता ते हलवत राहायचं. हे बघा, दोन मिनिटं हलवायचं आणि गॅस बंद करून टाकायचा. हे बघा, हे बघा, मी केलेली मुगाच्या डाळीची पेज तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. आणि अशी सेमच्या सेम तुम्ही मुगाची डाळ करून बघा, चांगली होते. कारण मोस्टली मुग मूग भाजून भरून त्याची पेस्ट करतात, पण मी डायरेक्ट मुगाच्या डाळीची पेस्ट केली, शॉर्टकटमध्ये गेली. तुम्ही पण अशी करून बघा आणि मला कमेंट करून सांगा मुगाच्या डाळीची पेस्ट केलेली कशी झाली ती. आणि चला आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीमध्ये.